हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी. स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे the Shivani simple life. तर कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी यूट्यूबवर येण्यामागचा प्रवास किंवा मी ब्लॉग कशा प्रकारे तयार केले, मला कोणकोणते अनुभव आले किंवा भीती वाटली, कशा प्रकारे हा माझा सुरुवात झाली, त्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देईन. तर ज्यांनी कोणी कालचा ब्लॉग बघितला नसेल त्यांनी लवकर आपल्या चॅनलला व्हिजिट करा, कालचा ब्लॉग बघा आणि सपोर्ट करा, त्या व्हिडिओलाही लाईक करा आणि हा व्हिडिओही तुम्ही कंटिन्यू करा. तर सगळ्यात पहिले तर मी स्वामी समर्थांची खूप मोठी भक्त आहे. आता कोणाला पटतंय कोणाला नाही पटत, कोणी आस्तिक असतील कोणी नास्तिक असतील, पण ज्याचे त्याचे अनुभव वेगवेगळे असतात, ज्याला ज्याची त्याची प्रचिती वेगवेगळी असते. मागच्या काही दिवसामध्ये म्हणजेच गुरुपौर्णिमेच्या अगोदर मी एकवीस दिवसाच्या स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाला बसले होते. तर त्यावेळी प्रत्येक वेळी पारायणाला बसल्यावर मला स्वामींपुढे एकच प्रश्न मनात यायचा की स्वामी मला काहीतरी करायचंय, मला काहीतरी मार्ग दाखवा जेणेकरून मी माझा संसार सुखी होईल किंवा माझी जी इच्छा आहे मनातली ती मी पूर्ण करू शकेन. तुम्ही मला डायरेक्टली काही नाही दिलं तरी मला काहीतरी करण्यासारखा असा मार्ग दाखवा, असं रोज प्रश्न माझ्या मनात यायचा. तर तेव्हाच असं पारायणाला बसतानाच मी जेव्हा पारायण वाचत होते तेव्हा माझ्या असं सतत मनात येत होतं की आपण यूट्यूब चॅनल चालू करावा, आपले व्हिडिओ बनवावेत. तर त्याप्रमाणे मी ब बरेच दिवस असं मनात येत होतं, पण माझी हिंमत काही होत नव्हती यूट्यूबचं चॅनल चालू करण्याची, कारण कधी असं कॅमेरासमोर बोललं नाही आहे. प्रत्येक क्षेत्रात म्हणजे असं ज्याला अनुभव आहे त्याला परफेक्ट जमतं, पण जे नवीन कोणी असेल त्याला अगोदर भीती असतेच. त्याप्रमाणे मलाही भीती वाटत होती की आपलं ब्लॉग व्यवस्थित येतील का, लोक सपोर्ट करतील का. हे सतत असे आठ पंधरा दिवस माझे असेच गेले विचार करण्यात. पण शेवटचे पारायणाचे दोन तीन दिवस होते तेव्हा माझ्या असं मनात पक्क झालं की हो आपण यूट्यूब चॅनल चालू करायचा. आपले भले ब्लॉग कसेही येऊ देत, सुरुवातीला आपल्याला जमणार नाही, भीती वाटेल, पण तरी आपण प्रयत्न करू, प्रयत्नांती परमेश्वर असं मनात मी निश्चय केला आणि चॅनेल सुरू केला. तर चॅनेल सुरू केल्यानंतरही दोन तीन दिवस मी चॅनेलवर कोणतीही पोस्ट, कोणताही व्हिडिओ अपलोड केला नव्हता, कारण काही सुचतच नव्हतं की आपण नक्की काय करावं. तर मी असंच यूट्यूबवर बऱ्याच जणांना सर्च केलं, बऱ्याच जणांकडून माहिती घेतली की यूट्यूब कसं चालू करायचं, व्लॉग कसे तयार करायचे, ते अपलोड कसे करायचे. तर ह्या सर्वांची माहिती जमा करून मग मी सुरुवात केली. सुरुवातीलाही मी फक्त एक पोस्ट अपलोड केली होती स्वामी समर्थांची, की तेव्हाही मनात असंच चालू होतं की आपण स्वामींच्या आशीर्वादानेच काहीतरी सुरुवात करतोय, तर त्यांच्या त्यांच्या निगडीतच असं कोणताही ब्लॉग असो किंवा त्यांची पोस्ट असो यापासून आपण सुरुवात करावी. मी पहिल्यांदा स्वामींचा फोटो पोस्ट केला होता. तर त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी भीती तर वाटत होती की कसं होणार काय होणार, तरी तोडका मोडका प्रयत्न आपण चालू ठेवला. तसंच मी पहिला ब्लॉग शूट केला, पण त्यातही मला व्यवस्थित काही बोलता येत नव्हतं किंवा कॅमेरासमोर जाण्याची भीती वाटत होती. पण तरी थोडीशी हिंमत करून की ठीक आहे जमल जमल, आता नाही जमलं तरी थोडं पुढच्या व्लॉगमध्ये जमन, आता थोडंसं अडकळत असलो, भीती वाटत असली तरी पण यापेक्षा पुढं आपण नक्कीच चांगलं करू असं विचार करून मी तो व्लॉग शूट केला. फार मोठा नाही, छोटासा असा ब्लॉग शूट केला, पण तोही नाही म्हटलं तरी तोडका मोडका आपला व्यवस्थित आला. अशा रीतीने मग दुसऱ्या ब्लॉगमध्ये माझी भीती थोडीशी कमी झाली. कमी झाल्यानंतर मग मी असं प्रयत्न माझे चालू ठेवले की ठीक आहे कसाही आला तरी आपल्याला सुरुवात ही करायचीच आहे. भीती आपोआप नंतर जसं जसं आपण पुढे जात जाऊ करत जाऊ तशी आपली भीती पूर्णपणे नाहीशी होती. आणि सगळ्यात महत्त्वाचा असतो तो आपल्याला सपोर्ट किंवा आपला मनाची स्वतःची तयारी खूप महत्त्वाची असते. तर त्यामुळं माझ्या मनाची तयारी तर होतीच, पण यात माझी आई, बहीण असो आणि मिस्टरांचा पण सपोर्ट होता, पण त्यांना जास्त काही फारसा यात इंटरेस्ट नाही आहे. पण असा सपोर्ट मला स सगळ्या फॅमिलीचा, परत म्हणजे सगळ्यांचा सपोर्ट होता. त्यामुळं त्यांनी मला असं इन्स्पायर केलं की तू करू शकते, कर. असं केल्याने मग मी तो व्लॉग करायला सुरुवात केली. माझी पण आता ही नवीनच सुरुवात आहे. व्लॉग माझे व्यवस्थित होतात ते किंवा पूर्ण परफेक्ट येतात ते असं नाही आहे, पण तरी मी प्रयत्न करते. तर तुमच्या सपोर्टची गरज आहे, मला सपोर्ट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. आवडल्यास किंवा तुम्हाला कोणत्या गोष्टी खटकल्या, काही नाही आवडलं ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे होता माझा सुरुवातीचा प्रवास. आता ही माझी खरी तर सुरुवात आहे, पण मला खात्री आहे स्वामींच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सपोर्टमुळे मी नक्कीच नवीन काहीतरी करेन. तर तुमचा सपोर्ट कायम राहू द्या. आपल्या चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्या सपोर्टमुळे मी एक उंच भरारी घेऊ शकेल. तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये मला जे स्वामींचे अनुभव आले किंवा काही छोट्या मोठ्या प्रचिती आल्या तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. जर तुम्हाला ते ऐकायचं असेल किंवा तुम्हाला आव आवडेल तो ब्लॉग बघण्यासाठी तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, मी तो ब्लॉग लवकरच घेऊन येईल. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.